श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तुम्ही कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नाही घालावी त्याबद्दल आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला ते कोणते शुभ रंग आहेत जे आपल्याला आवर्जून वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये परिधान करायचे त्याबद्दल जाणून घेऊ. त्यामधला सगळ्यात पहिला शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा, दुसरा रंग आहे लाल, तिसरा रंग आहे पिवळा, चौथा रंग आहे गुलाबी आणि पाचवा रंग आहे केशरी. या पाच रंगाच्या साड्या तुम्ही आवर्जून वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये परिधान करू शकतात. आता जाणून घेऊया ते कोणते अशुभ रंग आहेत जे आपल्याला चुकून वटपौर्णिमेच्या दिवशी घालायचे नाही. त्यामध्ये सगळ्यात पहिला रंग आहे तो म्हणजे काळा. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही पूजेच्या वेळेस काळा रंग हा परिधान केला नाही जात. तसेच आपल्याला पांढऱ्या रंगाची साडी आणि निळ्या रंगाची साडीसुद्धा घालायची नाही. त्याचबरोबर काळ्या, पांढऱ्या आणि निळ्या रंगाच्या बांगड्या किंवा टिकल्यासुद्धा आपल्याला अजिबात घालायच्या नाही आहेत.